शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरातील नगरपालिकेची निवडणूक अत्यंत ही शिगेला पोहोचली असून आपल्यासोबत पैठण शहराचे धडाडीचे आणि युवा कार्यकर्ते सूरज बाळासाहेब घुले आपल्यासोबत आहेत. घुले साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक बारा ओपन पुरुषमधून निवडणूक लढवत आहात. आपल्याला मतदारांचा प्रतिसाद कसा आहे?
एकदम चांगला आहे आणि एकदम पॉझिटिव्ह वातावरण आहे माझ्या बाबतीत.
आपण मागच्या अनेक वर्षापासून भाजपचे काम करत आहात आणि यंदा आपल्याला भाजपची उमेदवारी का देण्यात आली नाही?
कारण आमच्या नगराध्यक्षांना घराणेशाही करायची होती आणि त्यांना त्यांच्या मर्जीतील लोकांना तिकीट द्यायचे होते. त्या कारणाने त्यांनी जेवढे पण निष्ठावंत भाजप होते, क निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांना सगळ्यांना डावलून त्यांनी त्यांच्या मर्जीतल्या आणि घरातल्या लोकांना हे तिकीट देण्यात आलेले.
म्हणजे आपण असा आरोप करीत आहे की त्यांनी घराणेशाही सुरू केली आणि आपल्या मर्जीतल्या लोकांनाच, उमेदवारांनाच त्यांनी तिकीट दिलेले आहेत.
हो,
त्यापैकी पाच उमेदवारांचे बी फॉर्म सुद्धा चुकलेले आहेत. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
इथंच भाजपला नेतृत्व करणारा नेता चुकीचा आहे हे स सिद्ध होतं आहे. कारण की आज जर पाच उमेदवार इथंच जर जात असतील आणि मागच्या वेळेस पंचवीस जागा असूनसुद्धा पाच निवडून आले आहेत आणि एक नगराध्यक्ष आला आहे, ही स्थिती होती. आज जर का अठरा जागेवर उमेदवार आहे आणि एक नगराध्यक्ष, तर काय निवडून येणार आहे?
आपली गोष्ट अगदी बरोबर आहे, पण आपण प्रभाग क्रमांक बारामधून ओपन पुरुषमधून निवडणूक लढवत आहात. अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असताना सुद्धा आपल्याला मतदारांचा प्रतिसाद चांगला आहे. आपण वार्डामध्ये, आपल्या प्रभागामध्ये काय काय कामे केलेली आहेत?
मी माझ्या प्रभागात सर्व जनतेला आयुष्यमान भारत कार्ड काढून देणे, ई श्रम कार्ड काढून देणे, त्याच्यानंतर मोदीजींच्या सर्व योजना काढून देणे, ज्यांचं राशन कार्ड हे शेतकरी झाला असेल म्हणजे तिथं त्यांना धान्य भेटत नाही, ते धान्य चालू करून देण्यासाठी मी तहसीलमध्ये जाऊन त्यांचं राशन कार्ड चालू करून देणे, म्हणजे जे काही कामं असतील ते सगळं मी पूर्ण केलेले आहे.
एकंदरीत आपण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून त्यांची कामं केलेली आहेत, याची पावती म्हणून आपल्याला या वा वार्डामधून विजय निश्चित मिळणार आहे, अशीच आशा आपण बाळगूया. दुसरी गोष्ट अशी की आपण पक्षाचं तिकीट न मिळवता अपक्ष लढत आहात, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अपक्ष लढतोय आणि मेन म्हणजे मला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतोय आणि सगळ्यांनी सांगितलं की घुले साहेब आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त निवडणूक लढा.
म्हणजे लोकांच्या आग्रहास्तव आपण निवडणूक लढवत आहात आणि लोकांच्या आग्रहास्तव आपण ही ही निवडणूक लढवत असताना लोकांच्या तनमनाधनासाठी आपण सर्वस्व अर्पण केलेलं असताना आपल्याला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे विजय मिळणार आहे.
हो,
शेवटचं काय आवाहन करणार आपण मतदारांना?
सर्व जनतेला एकच मा मागणी आहे की मला बहुमतांनी निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याचं भाग्य मला द्यावं, हीच नाचरणी प्रार्थना.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.